आह! अगं, I, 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 I. काय त्या पालीच्या जत्रेत गर्दी आणि तो भंडारा आणि खोबरं आणि त्या खंडेरायाच्या नावानं भंडारा खोबरं माणसं पोत्यानं उधळायला लागली ती. आता झाली जत्रा बित्रा झाली म्हणलं आता जा घरात जायचं म्हटल्यानंतर नातवाला नातीला बायकोला शांतीला त्यानंतर पोरासनी करूया खरेदी. आता डेऱ्यांना जायचं आहे गावाकडं. साडी घेतली शांतीला, गेंड्याला टी शर्ट घेतला, पोराच्या पायात पिप्पानी वाजती तसलं चप्पल घेतलं. नुसता नातू अगदी हरकला पाहिजे माझा. म्हणा बाबा अहो माझ्या पायात पिप्पानी वाजते असं म्हटलं पाहिजे. ही चप्पल घेतलंय, त्याला खेळायला घेतलंय, ह्याला ट्रॅक्टर घेतला, ह्याला जेसीबी घेतली. या आता काय राहिलं पालच्या जत्रेतलं तवा सगळा आपण बाजार करायचा केला अगदी.
काय डेऱ्यांना काय एकटाच बडबडा लागलाय?
न- नमस्कार नमस्कार नमस्कार.
हं.
हो लागलोय बडबडायला.
हा.
काम लय पडले ती गावात.
हा.
असं आहे ना, मग त्याचं नियोजन चालू आहे.
अहो त्यासाठीच आम्ही आलोय.
आलाय ना?
आलोय म्हणजे गावात फिरून बघितलं, जिथं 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 कचऱ्याचे ढीग पडल्यात आणि वरची समिती येणार होती, त्या समितीचं काय झालं ते सांगा ना.
तेच नियोजन चाललंय ना. लगा पक्या काय लगा माझा मुका घेतोस का तू?
थुका? अहो थुकतोय होय मी.
हाय का हे याला बघा, याक बोललं तर या काय कायला येतंय.
आता डेऱ्यांना एक काम करा, त्याच्याकडे लक्ष देऊ नका.
हा.
ते एकतर दोन्ही कानाने किवंडा आहे, हा ऐकतंय वेगळं, बोलतंय वेगळं आणि करतंय भलतं. तुम्ही त्याच्याकडे लक्ष देऊ नका.
काय याच्या आईला ही.
असू द्या, असू द्या.
बरं असून द्या असून द्या असून द्या.
हा बरं आणि काय काय चाललंय हो
अहो समिती येणार आहे बराबर आहे तुम्ही म्हणताय मास्तर मला पटतंय पण ह्यो सरपंच बायकोचा मार खात बसतोय ना, तो कुठं हजर आहे तवा?
हा. हा. त्याचं सोडून द्या.
हा.
नाम्यानं बोलवलं की आम्ही कधी बी हजर आहे.
काय सारखं नाम्या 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 लावलंय कोणाला मास्तर?
दप्तर? अहो आता तुम्हाला कशाला पाहिजे दप्तर?
आहे का बघा.
अरे पक्या दप्तर नव, मास्तर म्हटलं त्यांनी मास्तर मास्तर.
अहो म- अहो मास्तर तुम्हाला आणि कशाला पाहिजे दप्तर?
अरे पक्या दप्तर नव, मास्तर मास्तर.
ढेऱ्यांना त्याच्याकडे लक्ष देऊ नका. आता असं आहे बघा ढेऱ्यांना सांगतो तुम्हाला, तुम्ही गावचा सरपंच किंवा पुढारी आहे सा.
हा. बरोबर आहे.
हा, नाम्या गावचाच आहे ना मग?
बरोबर आहे, बरोबर आहे बरोबर हा हा हा
आणि ह्यो बी गावचाच आहे. मग आता गावच्या कामामध्ये गावचे लोक सहकार्य झाले पाहिजे का नको?
झाले पाहिजे, झाले पाहिजे बरोबर आहे बरोबर.
मग आता त्या लोक
कोण साखर देणार आहे?
आता काय ह्याच्या पुढे बोंबलायचं होई. आता म्हणतो साखर कोण घेणार आहे?
आता काय सांगायचं?
अरे सहकार्य मानते ती सहकार्य.
अहो, कारखान्यानं साखर दिलाय ना हो.
कारखान्यानं बघा मास्तर
आणि त्याच्याकडे लक्ष देऊ नका. आमचं आमचा विषय कुठला आहे? गावचं सहकार्य करायचं आहे गावचं स्वच्छता करायची आहे हा बोला पुढं.
हा अरे बरोबर आहे, बरोबर आहे. हो.
ही काय बारक्याच्या बुटात पिपाण निघल्या का वाजूनच झाल्या?
काय सांगतोयस?
मग बघा तुम्ही
अरे काय फुकटचे आणले हवी? हा?
वाज ना.
अला का ह्याला पैसे दिले तर? हा?
डेऱ्यांना माझ्याकडे लक्ष द्या जरा. आपण महत्त्वाच्या विषयाला घेऊन बसलोय. आता हे पोरावानी काय करीत बसलाय, तो महत्त्वाचा विषय त्याचं काय करूया ते सांगा, हे नंतर बघा.
अहो ब- तो विषय काय ह्या गोष्टीपेक्षा तो विषय काय महत्वाचा आहे का तवा? ना तू माझा टनाटन उड्या मारतोय घरात.
अहो, घरात मारणार आहे.
हा जशी वाजल पायातल्या चप्पलमध्ये ये तशी हा.
नातू नातू घरात उड्या मारणार आहे पण गाव उड्या मारायला लागेल उद्या तुम्हाला.
हा, पिपणला काय झालं? काय फुकटचे आणले
निपाणी? मी नाही येणार निपाणीला, मला लई कामं पडल्यात.
अरे बाबा निपाणी ना व पिप्पानी पिप्पानी पिप्पानी.
बघा.
पक्या जरा तोंड झाकून गब्बस. अरे लेका तुला कोण सांगतंय निपाणी नवं पिपाणी नवं, गब्बस की जरा. आमचे विषय महत्वाचे चालू आहेत, जरा गब्बस. डेऱ्यांना त्याच्याकडे लक्ष देऊ नका, ह्या विषयाचं सांगा, हे महत्वाचं आहे ते सांगा.
नाही नाही करूया करूया, थांबा थांबा, अगोदर माझी पिप्पानी एवढी करून द्या, नातवाला देऊन द्या.
हां हां. ए पक्या चल, हे काय सुधरायचं नाही, हे असंच आहे, चल जाऊया.
आ, बाबा काय झालं? अहो बाबा बाबाला काय झालं?
हो डेऱ्याना डेऱ्याना काय झालं? हो डेऱ्याना डेऱ्याना काय झालं?
अहो अटॅक बिटॅक आला की काय?
अरे त्या सुक्याला बोलू जरा, सुक्याला बोलू पळ ए तुझ्या सुक्याला बोलू, सुक्याला.
मुख्याला?
मी ना दादा बोलू तू.
ए पळ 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 पळ. अ पक्या, अरे सुक्याला बोलू, सुक्याला बोलू. अ पक्या आला का बघ, का आला का बघ? ए पक्या चल ना. डेऱ्याना काय झालं? हो डेरा, डेऱ्याना डेऱ्याना हो.
चला आता जाऊन दुकान उघडूया.
अरे सुक्या, अरे सुक्या, अरे चल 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 लवकर.
अ- अरे कुठं चल?
अरे त्या ढेरे अण्णाला अटॅक आला, अटॅक.
बिराणाला अटक
होय होय होय, आणि मास्तरांनी सांगितलंय तुला लवकर घेऊन ये म्हणून.
अरे मला दुकान उघडायचं होतं.
अरे ते दुकान राहू दे आधी, चल तू, चल, चल.
अरे दुकान आणि अटक कसं काय आला?
अहो डेऱ्याना माफ करा आम्हाला, आमच्यामुळं झालंय सगळं. चला दवाखान्यात तरी जाऊया, चला चला चला. ते आले तरी येऊ दे ना तर रस्त्यावर भेटतील. चला चला चला.
चला ते बूट राहू द्या चला चला चला.
ह्याला झुल्या त्या दिवशी तुझं ऐकलं असतं ना लय बरं झालं असतं ला.
कारण
त्याला का चोचऱ्या संघ गेलो उगाच त्या सरपंचाचा मार खायला लावला असता लागा. लय बेकारी झाली गाड्या.
अरे असू दे झाले ना आता झालं गेलं झालं की लगीन आता त्याचं लागलंय संसाराला
अरे पण मार खाल्ला असता परत नाम्यान गावाच्या बाहेर पिटायला असता मग.
नाही नाही आता कशाला मार खाते नाम्याच तर खेळी होती सगळी अरे सुक्या
ए अरे अरे तुम्ही दोघं आहे बरोबर चला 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 आपल्याला जायचं पडदेशी
कुठे झाला
ब.
अरे ते डेऱ्याला अटॅक आला अटॅक
काय ए अरे गप
म्हातारं मरतंय
अरे कसा
अरे वरात कुणाची वरात
अरे त्याच्या आईला सगळी लागा येट्या डोक्याचं ते.
काय बापाची वरात आहे काय
ए लागा थांबा अरे कसं झाली
अरे काय माहित नाही अटॅक आला या किवट्याने सांगितलं आम्हाला.
आई शपथ ए चला जिपऱ्या
चल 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 ते चल
ए,
जायला पाहिजे आपल्याला
अरे चल
मरू दे म्हातारं मेलं तर.
चला चला ए चला
चला चला
अरे माझं काय काम आहे मरून मेलं म्हातारं ती ए बरं झालं
ए जिपऱ्या अरे चल चल गपचूप
अहो मास्तर काय झालं डेरे अण्णाला?
आता काय सांगायचं सांगतो नंतर लई गडबड आहे आता
चला अरे चला चला अरे सुक्या तिकडे अण्णा मरतात काय काय माहिती
आईला आईला
अरे अरे मरू दे म्हातारे तुमचं तुम्ही जावा मी नाही येत.
ए सुक्या.
अरे चल बाबा तुझी दुश्मनी पुन्हा बघ चल
ए हो बघ मरून मेल ते म्हातारे ती
ए चल चल चल
अरे गप ए, चल
अरे म्हातारा आहे बाबा असू दे वाचूया अटॅक आला आईला हो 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 हो. अरे अरे उचला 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 अटॅक आलाय बाबा वाचला उचला
अरे थांबा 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 जरा खाली ठेवा खाली ठेवा
ए थांबा ए ठेवा ठेवा खाली अरे मास्तर ठेवा म्हणतोय म्हणल्यावर शेवटची इच्छा काहीतरी राहिली असेल
लगा तुला काय कळतं का रे
कशाला शेवटची इच्छा टाकणार दाबून टाका कटरीत फेका म्हातारा मिळालं
अरे
लगा तुला काय ए बरं उचला वेळ करू नका अटॅक आलेला माणसाला उचलूया बाबा
अरे अटॅक नव अटॅक नव त्याच्या घशात पिपाणी अडकली पिपाणी
अटॅक
पिपाणी?
हा
अरे मला नाही यायचं निपाणीला
तिच्या आईला ए किवंड्या आम्हाला काय सांगितलं सर अटॅक आलाय म्हणून
अण्णा खचाक अण्णा
आईला. ए
अरे अन्नाच्या घशात पिपाणी अडकली पिपाणी
अरे खरंच पिपाणी अडकली हवी आईला आता काय करायचं रे
सुक्या मी काय म्हणते माहिती आहे का हातोडा नको हातोडा नरड्यावरच घालती काढतो ती पण
हातोडा अरे म, छाती मोडली की त्याची आईला काय करूया काय करूया
म्हणून माहिती ते म्हातारे त्याला
अरे दवाखान्यात घेऊन जाऊया दवाखान्यात घेऊन जाऊया
अरे पण हे झालं कसं
हा कसं झालं हे?
असं ढकललं मीच आणि ते घशात अडकलं त्याच्या
शाबास तुमची करामत दिसते मग
आमचीच ती. अरे मग चला की लवकर जाऊया दवाखान्यात घेऊन
हे मला पण वाटतंय बोलायला वेळ नको घालवायला लागा
दवाखान्यात नाही बोलायला वेळ नको घालवा ऐका माझं मी काय म्हणतोय सुतईन मडकांतो
बर चला निघूया आता
लागा चिपऱ्या जरा गब्बस की लागा
आईला अरे बरं चला लवकर वेळ करा नको चला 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 चला
हो चला ना
हे बघ या.
गेली बाबा एकदाशी पिढा.
विडा? अहो ही विडा खायची वेळ आहे काय?
अरे विडा नव पिढा गेली. आता जाऊया घराकड.
अहो पण ते अन्नाला पोचवायचा होतं ना
अण्णाला पोचवायचं ते पोचवायचं तर पोचवायचं. चल घरी घरी चल.
दरीत? अन्नाला दरीत टाकणार?
अरे बाबा दरी तर दरी चल.
घरी?
चल, दरी.
चला तर.
चला. हे थांब थांब. कारण अरे ती मास्तर आणि किवडं कुठं गेलं?
आयला ही कुठे गायब झाली?
लावला बरोबर चुन आपल्याला.
लगा. आईला आता सुक्या तूच काढ बाबा उपाय काहीतरी.
हा. आता उपाय मी काय काढू आता?
उपाय? आणखी छताळ बुक्की ह्याच्या.
हा सुक्या दाखव आपल्या तालमीचा हिसका.
हा बरोबर गेला का?
अण्णा बाहेर निघते बाहेर तो हा ना
हा चालते चालते हा हा.
आहो थांबा अण्णा जरा.
अहो, थांबा थांबा काढतो की काढतो थांबा. हा दहा किलो का हात आहे माझा थांबा हा.
थांबा जरा छाती बघवा
हा. अरे निघले अरे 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 पळ अरे पळ पळ जुल्या
अरे अय, लगा सुक्या अरे लगा जबऱ्या, गाबड्या.
पळ पळ
ठीक आहे ठीक आहे, ठीक आहे. ए, गाबड्या उतर खाली तिथे लप.
ए, लप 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 आले का कुठे कुठे गेले
त्याला दिसतच नाही यार. बसत तसंच बोंबलं
अरे
अरे तुझ्या आईला कशाला मारले अरे पळ अरे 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 पळ पळ पळ
अरे पळ आता. पळ. अरे आले डेऱ्या अहो गाडीवाला बाबा
ए इकडे पळ पळ पळ
अरे
हा. अरे रे अगं बस की बाबा अहो अगं बस की.
अहो अण्णा
रे ढेर पोट्या जरा समोर बघून चालत जा की. काय मला शिट्टी घालतोयस? अरे तुझ्या पोरगीच्या वयाची आहे मी, लाज वाटत नाही. अरे तुला कानाखाली दिली तरी बी शिट्टी घालतोयस बाय. एवढं बोलून बी कळ ना तुला. थांब, नाम्यालाच घेऊन येते.
चोचऱ्याच्या जाळ्यात अडकली चोचरी. आपलं काम झालेलं आहे. अडचणवाडीत आता कुठली अडचण राहिलेली नाही. अडचणवाडीत आता नवीन अडचण आली वाटतं. अरे बोल की गोळ्या.
थांब जरा.
बाबा बाबा.
काय?
बाबा.
अण्णा गेलं?
अरे असं काय नाही झालं, बाबांच्या काय शिट्ट्या अडकल्या.
अरे ते खाते यार वाचा काहीतरी अडकला असेल दुसरं काहीतरी. अरे खुदी.
अरे नाही नाही, शिट्टीच अडकल्या.
कसली शिट्टी
शिट्टी शिट्टी वाजवा शिट्टी.
बर.
ए नाम्या, चल आधी त्या ढेऱ्यानाला लई चरबी चढल्या तुझी चरबी उतरूया चल.
काय?
ए, काय झालंय?
अय बिरमुट्या, कुणाला काय झालं विचारा लागलायस?
नामी दादाला विचार काय झालंय.
ए तुझा आजा किती रंगीला रक्त नाही माहितीये का नाही?
अगं गंगे, तसं काही झालेलं नाही. काय झाले?
अरे मला बघून शिट्ट्या मारायला लागलाय आणि धडकलं कसलं जोरात मला.
हा अगं ती शिट्टी लाईन मारायची शिट्टी तेव्हा ग, ती शिट्टी हिथं अडकली हिथं त्या ढेऱ्यांना ज्या तीच सांगायला लागली मला.
हा.
आता काय झालंय आपल्याला माहित नाही. तू दिला असशील त्याला ठेवून.
होय मी दिली त्याला कानाखाली
हा माहित होतं आम्हाला. चला बरं गोळ्या, तुझा कुठं आहे अण्णा दे, आम्ही बघतो कुठं दिसला.
ते हाय बघ तिकडच्या गल्लीत.
बरं तुझा आम्ही काढतो. इकडं आहे घर आपलं, जावा चल.
मग तू माझ्यावर कशाला चिडा लागलायस?
अगे म्हणजे चल असं म्हणायचंय मला.
आई, चगो. ए, पळ, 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 पळ.
ए सुक्यार काय झालंय का पण ए झुल्या ए ए जिपऱ्यार का पळायला लागलाय
आ, काय उग उग जिपऱ्याला धर लोक सरपंच.
अहो ती म्हातार पिसाळे.
कोण?
ती डेऱ्यांना येड्याकडे दगड घेऊन माग लागले माझ्या.
थांब जरा ए
ए इकडे जिपरे.
तुम्हाला का म्हणत होतो नाही मी येत नाही म्हणून कसं करते म्हातार पिसाळ्या कसं.
अरे बस.
ए डेरे, अहो डेरे थांबा. ए डेरे, अहो थांबा इथे, थांबा इथं. काय झालं दगड घेऊन का मागा लागलाय? हा थांबा थांबा, शांत.
अगं काय झालंय सांगशील का नाही
काय झालं?
आता आता ह्याच मड बशिवलं ह्याचा. हा नवरा संघ असताना बाई चांगली दिसते म्हणते, लाज बीज वाटते का नाही?
ए डेऱ्या, अरे तुला कळतंय ना लगा नवरा संघ असताना शिट्टी मारतोय जोय आता रे.
आता याडबीड लागलं का काय?
उग, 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 सरपंच उग कसं मारायला लागले. उग, उग, सरपंच मामा.
त्याला लगा हाणल्याशिवाय चालणार नाही ए सुक्या इकडे ये रे.
ए सर अहो कशाला मारायला लागलाय सरपंच
हो माराय कशाला लागलाय त्यासनी
अरे
मला की मला तू म्हणा लागलाय तर काय करायचं आता?
हा ना की मग सरपंच बाय गप का बसला हा ना
अरे मी असताना अरे शिट्टी मारतय बायकोला माझ्या.
ए ए ए जिपरे अगं बस
हा ना हा ना हा ना सरपंच
अहो ती सिटी मारत ना हो.
अरे बघ अजून सुद्धा मारतय हाय का?
अहो सिटी नाही ती मारत.
हाय का हाय का हाय का? बघ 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 आता ऐक.
ए लगा सुक्या सांग तू.
अ- अहो ती विषय काय झाला माहित आहे का? अ, अण्णाच्या नरड्यात आहे ना पिपाणी अडकली या.
हा हा
त्याच्या याला पिपाने अडकली होय लगा मागापासून म्हणतो ती बायकोला बघून माझ्या शिट्टी का मारायला लागले
हा.
अहो नाही.
अहो सरपंच सिटीच.
मारतोय हा म्हाताऱ्याला
होय ना आल्या का
ए, जा बस. अ, बरं शांत बस. ती असं म्हणते तुम्हाला की तुमचा जोडा शोभून दिसतोय असं म्हणतोय
हा असं म्हणायचंय
हा मग तो असं म्हणायला लागलं होय लागा मागाच्या कानफाडी खाल्ली तिथं काय काय बोलली तसलं काय लागा आता
हा
अण्णा चुकलंच बघा माझं माझा गैरसमज झाला अहो वडीलधार माणूस तुम्ही उगाचच मारलं बघा तुम्हाला मग आता अशा शिट्टी मारल्यावर अं, असं होणारच की
अ, म- मी काय म्हणतो या अ, अण्णा अ, अजून काय उपाय करूया का हा ए, ए, ए.
ए डेऱ्यांना
अहो ठेवा खाली अण्णा अण्णा खाली ठेवा.
हा ते काहीतरी उपाय करायला लागला की उपाय करतोय तुमच्या अहो.
हा
या असाय सरपंच म्हातार पिसळ्यागत करतोय सारखं
ए झिपऱ्या तोंड बंद कर जरा
ए सुख्या काहीतरी कर बाबा इलाज
अ, करूया ना
हे बाबा नो ती पिपाणी लवकर काढा नाही कुठं म्हातार मारायची बाबा
मग काय
मरू दे मेलं
ए
उगाच बिन
अं, अ, बरं काय करूया हा अण्णा मी मी काय म्हणतोय अ, अशी असं हाणू का ए, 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 डेरी ए, ए, ठेवा किती कशाला ठेवा खाली अ, शांतीला धरा शांतीला धरा हो म्हणजे अ, काय शांत राहा शांत राहा हा नाही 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 शांत राहा म्हणतोय की बसा शांत
हा शांत बसा
अरे काय तुझ्यामुळे तर पिपाणी गेली नाही नाही
नाही नाही सुक्यामुळे कुठे गेल्या?
ए माझ्या माझ्यामुळे नाही गेली
अरे मग तू काढ तू म्हणलं असं दगड का उचलतोय मारायला
अहो त्या- विषय असा झालाय त्या मास्तरमुळे गेल्या मास्तर नाटकचं मास्तर नाही का त्यांच्यामुळे गेल्या
हा
एक नंबर काम केलं बघा मास्तरांनी
होय ना?
आणि त्यात आणि त्यात मी काढायला गेलो ती माझं आयडिया काय अं, बरोबर नाही झाली म्हणून माझ्या
एक नंबर
अरे काहीतरी पर्याय पर्याय काहीतरी काढून ती काढली पाहिजे ना मरल
मागं लागले म्हणून म्हणतोय ना आज घालू का घालू का
घाल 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 घाल
अं, ए, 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 अण्णा ठेवा की ठेवा की अण्णा
ए लगा नको ए डेऱ्यांना. डेऱ्यांना ए. ठेवा खाली काहीतरी करून काढा येईल
आईला काय करूया कसं निघायचं
काय नाही त्याला डायरेक्ट उचला सुतळी मडका तू डावू
का नाही
ए ग बस
तुझं काय नेट लागले त्या सुतीन मडक्यावर का बस की गप
येत नव्हतं का बिनकाम सांगीस मला
ए बरं मी काय म्हणतोय हं?
हाय का हाय का सिट्टी मारते
अहो शिटी नव मारत
अहो, नाही की अण्णा
अरे होय पण गैरसमज होतोय ना बायकांचा
करतंय काहीतरी
होय की माझा गैरसमज झाला का नाही आता
झाला का नाही बायकोचा
आला की मग अजून दोन
बरं शांत बसा
पहिला कडे तुला थाणाय पाहिजे बघ
अहो इथनं चला बघूया काय गावतोय का उपाय
होय होय अण्णा तुम्ही काय काळजी करू नका सा. आपण काहीतरी उपाय करूया चल
चला.
हा उपाय एक नंबर आहे तुम्हाला मेंटल हॉस्पिटलमध्ये टाका जाता चला चला.
ए जिपऱ्या.
तू चल पुढे हा ह्याला ह्याला काय जिपऱ्याच.
का नाही कुठं तर ह्याचाच पहिलं मला बसवाय पाहिजे
हम्म, पण अण्णा मारू नका काय सांगतोय हा
हम्म.
चला ये. हे बाई इथे. आता उपाय केला पाहिजे काहीतरी आपल्याला.
उपाय माझ्याकडे आहे.
हा
एक मिनिट थांबा आलो आलोच
कुठे गेला
उपाय उपाय करायला हा थांबा की थांबा थांबा.
धीर्यांना झोपा खाली झोपा.
आ. आणा आणा आणा. अरे आण तुला
अरे हे काय डोकं बिकं फिरलं का तुझं?
अरे काय डोक्यात घालतोस का
कशाला एवढा मोठा दगड आणलाय?
अहो कशाला म्हणजे त्यांना झोप पोटाव टाकूया. अहो.
डोक्याचा भाग कमी झालाय का बघा?
ए पर पर
ए ए ठेवते तिकडे. हा हिला घेऊन
ए पर पर
लगा तुला कधी अक्कल याची?
आले
थांब थांब थांब, थांब. माझ्याकडे एक उपाय.
तुझ्याकडे आहे?
माझ्या नु माझ्या वजन ह्याला काय व्हायचं नाही डेऱ्याला जुल्या झाडावर चढ झाडावरून उडी मार डायरेक्ट डेऱ्याच्या पोटात.
हा ए होय होय, ए झोपा त्याला खाली झोपा अहो नाही
आला का मरल ए, मरल ती.
मेल तर सरपंच
मरत.
ए तुमच्या आकली जायलात का काय? मरल की म्हातार.
मर्दे मेल तर.
ए
अरे ह्यो बारकाय वेळ रानरेडा हे उडी टाकल्यावर राहील का त्यो?
वय लागा.
राहायला काय झालं? ही तर काय बार काय डेरी त्यांची.
बघ बाबा सुख्या, तुझ्या मनात तुला पटेल तस कर.
तुमचा तुमच्या आहे ना बघा होय
अरे राहू दे लागा, कशाला उगाच आईला.
ए राहू दे ना, तुम्ही झोप. ओ वहिनी गप्पा जरा, ए झोपावर चला.
ए, जो
ए चढू का जरा?
झोपा तर झोपा झोपा तर झोपा.
काय झालं तिला
इथे असं झोपा असं
अहो नाही काय होत.
उद्या अशी उडी आली पाहिजे एका झटक्यात मात्र गेलंच पाहिजे.
काय?
अण्णा काय होत नाही हा?
म्हणजे पिपाणी बाहेर पडली पाहिजे.
ए बर थांबा जरा थांबा.
पाणी बाहेर पडली.
हा काय होत नाही, काय होत नाही.
सुक्या चढ चढ. ए डेऱ्या वाट नीट कर की.
हा जुल्या मारुडी
अरे सुक्या निघली कर शिट्टी.
अरे अजून वाचते नाही निघली
हो वाचते अजून.
आईच्या गावात.
कसला उपाय सांगितलाय सर?
अहो वहिनी.
ए अण्णा उठा, आईला दुसरा उपाय केला पाहिजे आता, चला
चला घेऊन हे उठे.
बेडा काय जात नाही म्हणायचं मग आता.
चला
काय लागा हे डोक्याला ताप लागा.
आईला, उपाय करताय.
दमलो लागा सुक्या, एवढं प्रयत्न सगळं केलं पण त्याची काय लागा पिपान निघाली नाही.
मग काय तर आता काय करायचं?
अरे मगाशीच म्हणत होतो याचं नरडं कापून टाका.
ए गे बसा.
अण्णा अण्णा काय काळजी करू नका, काय तर मार्ग निघल.
ए ए, डेरे ए मस्तीला आलाय बे. ए सुक्या सर तिकडं सर जरा तिकडं
हा भाऊजी
काय झालं
हा हा वय मान पाक म्हातारी गा
अगं गंगा
काय?
गाय झाली की कळतं का नाही हा असं बोलते ते आज पोरगीच्या वयाच्या आणि शिट्ट्या मारायला लागलाय बे.
हा
वय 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 नाम्या शिट्टी मार दूध म्हातारी वय
ए
ए जिपऱ्या जरा शांत बस
वय
ए बाबा शांत बस. शिट्टी कुठे मारले तवा शिट्टी अडकले काय
हा.
अरे बेन्यानो मला माहीत आहे शिट्ट्या अडकल्या.
तरी पण का बोलतोय रे?
मी आपलं गंमत करत होतो. ती ना माणसं अन्न खाती ती, तुम्ही शिट्टी खायला लागलाय बे.
हा?
हा
अरे खाल्ली ना हो. त्या मास्तर आपल्या गावातलं ते नाटकाचं, त्यांनी असं पाठीत मारलं, ती नारड्यात गेल्या.
तुझ्या आईला, ही बी लागा बारक्या पोरागत लागा, काय खरं नाही. बघ पुई पुई कसं करते.
अरे पण सतराशे साठ केलं उपाय, तरी पण काय कळना, निघणं झाली.
म्हणून म्हणतोय नाम्या, याला टाका मारून नरडं दाबून.
अरे गबस.
तोंड बंद कर.
अरे जे प्रिया, ती परत का तरी काढू की आपण, गबस की लागा. किती तर लागा सारखी दम येऊ दे मग.
भाऊजी, बघा की काय तर उपाय.
हे बघ बाबा तू.
मी काय म्हणतोय ना म्या, माझ्याकडे एक टोटका आहे.
थांब, तुझा टोटका परत करू, मी माघारी आलो. बसा.
ए, जिपऱ्या, तोंड बंद कर जरा.
हे त्या डेऱ्या आणायला झोपवायचं, बारडीवर पाणी ओतू पोटात, बघू अहो खाली तरी जाईल का नाही. अशी नरड्यात कुचू की पाईप आणि एकाकडनं ही ही बाय सरपंच, ही बाटली फोडा.
काय लगा अवघड काम आहे.
नाळक करू द्यायचं.
झोपा इथं, झोपा.
बाटली पूर्ण आता ह्यो
झोपा इथं.
इकडे द्या सरपंच, मी पुढतो, द्या इकडे.
गे बस की.
सुक्या.
सरा सरा.
धर.
ए नाम्या.
नाम्या.
जॉन सीना सारखी अशी लात घालू का पोटावर?
अरे गप की रे.
ह्यो कार मागं लागला याच्या.
अहो माग लागणार की, तुम्हाला माहित नाही बे.
ए बस का.
ब- नाम्या.
अरे इचक्या, ही नाळ काय?
ही ही.
हा, मग ही देशील का नाही?
ए होय रे, ही कुठं घालाय आपलं?
ए.
काय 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 नक्की काय?
अरे ही त्याच्या तोंडात धागा
अरे गप का झालंय?
ए, गेलं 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 म्हातारं गेलं.
ए, हाय, हाय की.
अरे
तोंडात तोंडात ना.
चाललंय काय तुमचं, काय चाललंय?
हा बरं, शांत बसा.
ती तोंडात घाल.
होईल ना नाम्या?
अरे पाण्यान जाईल की खाली.
होतंय ना?
आणि इथे बाहेर सकाळी चल.
बघ.
हा म्हणजे अहो, कळत नाही तुम्हाला, सकाळी गेल्यावर बाहेर पडते. चला धर.
बर आ करा.
हा करा.
हा.
अरे अरे बारडी वाता कोणतरी इथे.
बायडी होतो का हे होतो का?
हा.
अरे हे न घाल रे.
अरे त्यानं कशाचं काय लागा? अरे गोतलं की.
अरे पोट फुगायला लागलं, फुटून मरल. राहू दे त्याच्या आईला, काढती.
अरे काय बघू.
एवढं झालं.
ए आ,
काय रे बाटली ओतली लगा सगळी.
पाहिलं ही अंगलं डील हे नको. ए सरपंच उठवा.
काय याच्या पोटात पाणी जाय सगळं.
उठून उभा राहा अण्णा.
अरे काय?
याला मुरदूर झाला का काय बाबा?
काय करावं?
जय अगं बघ की पोट फुगलंय त्याचं.
अरे हेव लगा मसोबात झाला की ताट बसून.
चेष्टाच करायला लागले.
अरे चेष्टा ना व, पण लगा काय करावं आता?
ही पण फेल झाला आता नाम्या.
थांबा जरा. ए झुल्या, तू कसला तोडगा काढणार होतास?
हा.
हा, थांब, माझ्याकडे एक आगोरी बाबा आहे.
काय? ए अरे तुझ्या बाण इथं अगोरीच काय काम आहे?
अरे थांबतो ना, मी फोन लावतो नाही जरा. हा, लाव लाव.
लगा याचं काहीतरीच असते आगोरी बाबा.
अरे पोटात चिट्टी गेल्या इथं घशात.
हे थांबा जरा बोल नका कोणी.
हिला काय अडगे बोडे.
उचलू नका.
हम्म तू ठेव. ए चल.
अरे, थांब ना जरा नाम्या.
बॅलन्स तर आहे का? हा? आहे का?
हा.
महत्वाचं ती बघ.
बॅलन्स नसणार आहे याच्यापाशी.
जुल्या अगोरी बाबाला नको, मेंटल हॉस्पिटलमध्ये फोडलो.
अरे जे प्रियाला गप केला.
हॅलो बाबा, ती आडचणवाडीतनं झुल्या बोलतोय.
लांब ओळख काढले यांना.
पिसाळे म्हणा गावात एक म्हातारा घेऊन जाऊ.
अरे थांब की जरा जी प्रिया.
हा तुम्हाला नाही अहो अ, एक काम होतं. हा आमच्या गावातलं एक म्हातारा माणूस आहे.
त्याचा बळी द्यायचा आहे आपलं म्हणजे.
आ, नाही नाही, बळी नाही द्यायचा. अहो ती बाजूला बोलते ती, त्याच्या नरड्या शिट्ट्या अडकल्या, ती काढायचे असं.
इकडं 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 फोन बोलणार तास. हॅलो बाबा, अहो ती एका माणसाच्या आमच्या घशात चिट्ट्या अडकल्या, काहीतरी उपाय असला तर सांगा. लय लय वाईट अवस्था आहे हो. अजून थोड्या वेळात खपल आपलं, म्हणजे मराईल अशी अशी परिस्थिती झाल्या. काय पायळू?
काय?
बर बर अ, काम होणार ना हो? हा मग मग काय अडचण नाही.
काय झालं? काय म्हणलं बाबा आमचं?
सांगितलं रे उपाय.
त्यांचं म्हणणं असं आहे की पायळू माणूस बघायचा, त्यानं जर मागणं अशी कमरत लात घातली की शेट्टी बाहेर येते म्हण.
होय? हे कोण आहे पाय माहित कोण आहे का?
कोण आहे?
तू आहेस का सुक्या?
अं, मी तर पाळेळू नाही रे.
नाम्या तू?
हा तुझ्या बाण आहे मी होतो एवढा एवढा मला माहित आहे मी कसा आलोय ती.
लगा आता कसं अवघड आहे की रे, आता कोण पाय हुडकायचं?
पण लात घालू वाच पकडू बाई.
अरे गपकी दम काढ की लागा.
चेष्टा जरा बंद कर लागा.
अरे तुला वचपा काढायचंय माहित आहे, पण जरा त्यांचं वय मान तरी बघ.
लगा बघ की लागा, काय लागा माणूस लागा आबादलाय.
मी सांगू का?
हा.
मीच आहे पायाळू.
काय?
होय.
मला कसं माहित नाही?
खरंच की मी पायाळू आहे.
चल ना, मला सांग.
भाऊजी सांगू का?
सांग सांग चल.
भाऊजी सांगू का?
सांग.
मी पायाळूच आहे बघा.
काय?
आईला जमलं. चला तयार व्हा. बर वहिनी जाऊ दे गुण जाडून. अहो काय होत नाही.
जरा मागणं या.
अहो सकाळची कळ स्वस्ता का नाही तेवढीच कळ सोसायची आहे हा.
वहिनी जोरात देऊ द्या एका लातन मात्र गेलंच पाहिजे.
अरे गप की रे आईला ही गप गपच की जरा हा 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 वन
बरं अण्णा हा वहिनी रेडी का
अरे इतक्या रेडी म्हणतो ते
अ, तयार आहे का हा चला चला हा वन टू येऊ दे
हा हा येऊ दे वहिनी थ्री
गेलं का म्हातारी गेलं
अरे कुठे पडली का
नाही अरे नाही निघली अजून अजून अडकली आई नाही नाही ए, बर अजून एकदा ए, ए, अजून एकदा करूया ना मी अजून एकदा हा वाका जरा हा वाका
निघाली की नाही कशी काय बघू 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 हा बर बर थांबा थांब मी धरतो.
वन टू थ्री निघली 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 ए, निघली चिट्टी, डेअरी अण्णा चिट्टी निघली.
निघाली
हा, एक नंबर अरे याला काय झालं
काय ह्यांच्या नरड्यातली सिट्टी तुझ्या घशात अय्यो
अरे ही
अरे काय झालं लागा उलट झालं की
अरे खेळच बिघडला सगळा.
मग काय ए, ढेऱ्या तुला नाचाय काय झालंय आ तुझ्यासाठी तर एवढा उपद्व्याप केला यो आणि तुझ्यावर उपाय करून तुझी शिट्टी काढली आणि त्याच्या नरड्यात गेल्यावर तर तुझ्यावर हसायची वेळ आल्या वय रे हा?
हा?
म्हातार आहेच तसलं कुचक
बरं जाऊ दे हे जे.
जिपऱ्या म्हणताय ते बरोबरच आहे
हा.
अरे नाम्याच काय करायचं मग आता ही
ए सरपंचीने चल ये माग
वहिनी आता कसं म्हणणार
नाम्या म्हणत.
तस.